खूप आनंद होत आहे की अ, दर आठवड्याला टी आर पीची रेटिंग आहे ती वाढत वाढत चालली आहे. So I am very happy. I am not a trained dancer, पण ते मला नाचवतात, माझ्यावर मेहनत घेतात आणि मी पण माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो. अधिराजला कन्फेस करायचं आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण त्याची हिंमत होत नाही आहे आणि तो फायनली तिला कसं प्रपोज करतो.
नमस्कार मित्रांनो, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, लवकरच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार येत आहेत आणि माझ्यासोबत आहे तुम्हा सगळ्यांचा आवडता अधिराज अर्थात मंदार. मंदार, कसा आहेस?
खूप छान आणि एकदम मज्जेत आहे मी.
बरं मंदार, कॉंग्रॅच्युलेशन. सगळ्यात टी आर पी मध्ये मालिका आली आहे, सो त्याबद्दल काय सांगशील?
Thank you so much. हे अ, प्रेक्षकांचं प्रेमच आहे आणि प्रेक्षकांचा आमच्यावर विश्वास, त्यांचं प्रेम आणि ते मालिका खूप आवडीने बघतायत. सो खूप आनंद होत आहे की अ, दर आठवड्याला टी आर पीची रेटिंग आहे ती वाढत वाढत चालली आहे. So I am very happy.
अगदीच, पण अवॉर्ड शो होतात आणि त्या रिहर्सलसाठी तुम्ही सगळे इथे आहात. सो गिरीजाचा आणि तुझा परफॉर्मन्स असेलच, पण काय परफॉर्मन्स असणार आहे त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
स्टार स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस. सो दरवर्षी आम्ही खूप एक्सायटेड असतो या अवॉर्ड फंक्शनसाठी, कारण की अ, नावातच आहे परिवार पुरस्कार. सो आपला जो परिवार पुर परिवार आहे प्रवाहाचा, सो या सगळ्यांशी भेटणं होतं, आपला परिवार एकत्र येतो, अख्खं कुटुंब एकत्र येतं आणि फुल धिंगाणा घालतं. आणि दरवर्षी काही ना काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न असतो. अ, दरवर्षी प्रेक्षकांचं मनोरंजन अजून नव्याने व्हावं यासाठी सगळी धडपड असते. सो कोरिओग्राफर्सनी यावर्षी आम्हाला हिपहॉप हा डान्स फॉर्म दिलेला आहे, जो मी आयुष्यात कधीच अ, अ, केलेलं नाही आहे. एनिवेज मी डान्स वगैरे, I am not a trained dancer, पण ते मला नाचवतात, माझ्यावर मेहनत घेतात आणि मी पण माझे हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न करतो आणि एंड रिझल्ट चांगला येतो, प्रेक्षकांना आवडतं. सो यावर्षी हिपहॉप एक्सप्लोअर करतोय. अ, माझ्यासोबत गिरीजा आहे ऑफकोर्स. सो मजा येणार आहे. अ, आता प्रेक्षकांनाच अ, नंतर विचारेन कसा वाटला त्यांना.
अगदीच, पण मंदारला पर्सनली डान्स करायला आवडतं का? जरी तू ट्रेन डान्सर नसलास तरी सुद्धा तू खूप छान करतोस.
नाही, मला धिंगाणा डान्स आवडतो. <laughs> सो आपला गणपती डान्स असतो, अ, तर विसर्जनाचा डान्स, तो मला करायला आवडतो, कारण की तो अ, सगळे करू शकतात, खूप सोपा डान्स आहे. अ, पण डान्सची ट्रेनिंग वगैरे मी कधीच घेतली नाही आहे. बट thanks to परिवार पुरस्कार किंवा स्टार प्रवाहाचे इतर इव्हेंट्स जेव्हा होतात तेव्हा कोरिओग्राफर्स मला नाचवतात त्यांच्या तालावर आणि मी सुद्धा आवडीने करतो, कारण की मला सुद्धा काहीतरी नवीन शिकायला मिळतं यातून. सो हा जो महिना असतो ना रिहर्सल्सचा आणि प्री इव्हेंट, पुरस्कार सोहळ्याच्या आधीचा जो महिनाभर असतो, तर याच्यात अ, दरवर्षी काही ना काहीतरी नवीन शिकायला मिळतं. अ, मागच्या वेळेला मी क्लासिकल वगैरे ट्राय केलं होतं. सो यावर्षी ते मला हिपहॉपवर नाचवत आहेत. I am happy.
अगदीच, अवॉर्ड शो तर आहे, पण मालिकेला सुद्धा नामांकन आहे, सो त्याबद्दल प्रेक्षकांना काय सांगशील?
यावर्षी एक अ, खूप युनिक गोष्ट आहे, ती म्हणजे अ, प्रेक्षक वोट करू शकतात की अ, तुमची आवडती मालिका जी कुठली आहे प्रेक्षकांची, अ, त्याला एक अ, स्टार प्रवाहाने एक नंबर दिलेला आहे, त्याच्यावर प्रेक्षक वोट करू शकतात आणि सांगू शकतात आणि त्या मालिकेला सर्वोत्कृष्ट मालिका म्हणून अवॉर्ड मिळणार आहे. सो आम्ही सगळेच एक्सायटेड आहोत. अ, हे काहीतरी वेगळं आहे, अ, दरवर्षी असं झालं नव्हतं. So let's see, fingers cross. सुख म्हणजे नक्की काय असतं जे आता नवीन पर्व सुरू झालं आहे, म्हणजे सेकंड सीझन म्हणू, तर I hope की आमच्या मालिकेला हा अवॉर्ड मिळावा.
हा, अगदीच तिथेच येणार होते की मालिकेत अधिराजचं आणि नित्याचं प्रेम फुलताना दिसतंय, स्पेशली अधिराजचं. सो सध्या जो काही मालिकेत ट्रॅक सुरू आहे त्याबद्दल काय सांगशील?
अ, सध्याचा ट्रॅक खूप छान आहे, कारण की अ, अ, काही एपिसोड पूर्वीच अधिराजचा ॲक्सिडेंट दाखवलेला आणि अ, नित्या कशी त्याची काळजी घेते आणि अ, ती काळजी बघून अधिराज नित्याच्या प्रेमात पडतो. अ, आणि आता जे काही एपिसोड चालू आहे त्याच्यात अ, त्या- छान मजेशीर गोष्ट चालू आहे. अ, अधिराजला कन्फेस करायचं आहे की माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण त्याची हिंमत होत नाही आहे आणि तो फायनली तिला कसं प्रपोज करतो हे सगळं याचा प्रोमोसुद्धा आला आहे. अ, तर अ, प्रेक्षकांना आवडत आहेत आणि हे सगळे सीन असे लवेबल रोमॅन्टिक सीन करायला आम्हाला सुद्धा आवडतात. अ, आणि आम्ही मजा करतो प्रत्येक सीनमध्ये. प्रत्येक सीनमध्ये काही ना काहीतरी अ, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न असतो. सो आमची मेहनत प्रेक्षकांपर्यंत पोहोचते आणि त्यांना अ, आमचं काम आवडतं आहे, याबद्दल खूप आनंद होतो.
मंदार, तुझ्याशी गप्पा मारून खूप छान वाटलं, पण नामांकन आहे मालिकेला, जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
स्टार प्रवाह परिवार पुरस्कार दोन हजार चोवीस आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आणि अ, सर्वोत्कृष्ट मालिका तुम्हाला जी वाटते आणि तुमच्या आवडती त्याला नक्की वोट करा. आणि अ, खूप छान छान परफॉर्मन्सेस होणार आहेत, खूप युनिक परफॉर्मन्सेस होणार आहेत. So stay tuned for that. आणि अ, खूप मजा येणार आहे, खूप धिंगाणा होणार आहे अ, या पुरस्कार सोहळ्यात. सो हा पुरस्कार सोहळा बघायला विसरू नका आणि त्याचबरोबर आमची मालिका सुख म्हणजे नक्की काय असतं ही सुद्धा बघत राहा.
Thank you so much आणि all the best.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.